गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, उंदीर मामा की जय, पुढच्या वर्षी जय पडेल.
नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, गौरी गणपती विसर्जनाच्या या व्हिडिओमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. उत्सवाच्या दरम्यान गुलाल उधळायचा शोध कधी व का लागला माहीत नाही, पण आमच्या पिल्लूचा मूड मात्र आज रंगपंचमी खेळण्याचा होता. आज भाद्रपद शुद्ध नवमी, ज्येष्ठ गौरी गणपती विसर्जनाचा दिवस. हा दिवस कधी येऊच नये असं प्रत्येक गणेश भक्ताला वाटतं. त्यातल्या त्यात कोकणी चाकरमान्याला तर जास्तच वाटतं. जसजसा सूर्य पश्चिमेकडे वळत होता तसतशी बाप्पाला निरोप देण्याची वेळ जवळ येत होती. अंगणातून बाप्पाला घेऊन जाताना पाऊले काहीशी जड झाली होती, पण बाप्पाला निरोपच दिला नाही तर पुढच्या वर्षी त्याची आतुरतेने वाट तरी कशी पाहणार? उतरत्या उन्हात चढत्या उत्साहाने पावले संतपणे चालत होती. पाच दहा दिवस गणपती बाप्पाचे लाड करायचे, त्याची हौसमौज करायची आणि मग या सुंदर अशा मूर्तीचं विसर्जन का बरं करायचं?
तर ती सुंदर आहे म्हणूनच तिचं विसर्जन करायचं, कारण कोणत्याही मोहात अडकणे हे शास्त्रीयदृष्ट्या चुकीचंच. चला, या मागचं शास्त्र मी माझ्या अल्पमतीने तुम्हाला सांगतो. गाणपत्य संप्रदायात गणपती हा विश्वाचा कर्ता मानला जातो. तुकाराम महाराज म्हणतात की ओंकार प्रधान रूप गणेशाचे ते तिन्ही देवांचे जन्मस्थान. गणेश अथर्वशीर्षात एक वाक्य येतं, सर्वम जगदिदम त्वयि प्रत्येती, म्हणजेच हे जग तुझ्यापासून निर्माण होऊन पुन्हा तुझ्या ठिकाणी परत येतं. आता हा प्रवास समजून घेण्यासाठी याची सुरुवात कशी झाली ते पाहू. तैत्तिरीय उपनिषद सांगतं की परमशक्तीपासून आकाश निर्माण झालं, मग आकाशातून वायू, वायूतून अग्नी, अग्नीतून जल आणि जलातून पृथ्वी. या पृथ्वीचा शेवटचा कण म्हणजे माती. या मातीचा गणपती बाप्पा बनवला. आता परतीच्या प्रवासाचा नियम, जे स्टेशन शेवटी ते जाताना पहिलं. म्हणून या मातीच्या मूर्तीचं करायचं काय, तर पृथ्वीनंतरचं व्यापक तत्व जल, या जलात विसर्जन करायचं. म्हणजे आजपर्यंत जो बाप्पा आपण मूर्तीत पाहिला होता त्याला तर विश्वाच्या चराचरात पाहायचं. शास्त्र माहिती असो अथवा नसो, आमचं आणि बाप्पाचं नातं हे भक्त आणि देवाचं कमी तर मायबाप आणि लेकरू याचंच जास्त आहे. वारकरी जसा वारीत दंग होतो तसा आम्ही बाप्पाच्या भजनात दंग झालो होतो.
महेश, सकाळी झालो. बाई हळूहळू चाला मुखाने गजानन बोला, बाई हळूहळू चाला मुखाने गजानन बोला, बाई हळूहळू चाला मुखाने गजानन बोला. मोरया.
मावळता दिनकर गणपती बाप्पावरती सोनकिरणांचा वर्षाव करत होता.
सर्व भाविक गुलालात माखले होते. त्यातून आपला कॅमेरा तरी कसा अलिप्त राहील बरं.
मला मिलन पाठवलं ना आता.
लहान मुलांचा उत्साह पाहताय ना.
ड्रायव्हर ड्रायव्हर कोण आहे माहिती?
गणपती बाप्पा
हो. चला.
गणपती बाप्पा
मोरया.
आगमनाच्या वेळी जो साधेपणा होता तोच विसर्जनातही दिसतो. हेच तर आमच्या कोकणी माणसाचं वैशिष्ट्य आहे.
गणपती बाप्पा मोरया, मंगल गणपती बाप्पा.
मनीष इथे नाही, मनीष नाही पुढं.
बच्चे कंपनीचा तर स्वॅगच वेगळा.
गणपती बाप्पा मोरया. पुणेरी पॅटर्न. गणपती बाप्पा मोरया.
चला आता वाडीतल्या सर्व गणपती बाप्पांची एक धावती भेट घेऊया.
आता बाप्पांची स्वारी गरम पाण्याजवळ येईल बरं का.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती निघाले गावाला, गणपती निघाले गावाला.
आता तुम्हीच सांगा, हा एवढा उत्साह असताना डीजे डॉल्बीची गरज आम्हाला लागेल का? जसं विसर्जन स्थळ जवळ आलं तशी आता गावची सुट्टी संपली ही जाणीव मनाला झाली. नैसर्गिक गरम पाण्याच्या झऱ्याचं वरदान लाभलेलं उन्हवरे हे माझं गाव. कधीतरी या गरम पाण्याची सफर तुम्हाला घडवेनच.
धावा नाही दर्शन जमतोय काय? हो, युट्यूबवर टाकतो, तुमच्या पाठवतो पर्सनल.
विसर्जन घाटावर गणपती बाप्पा विराजमान झाले. आता वयाने थोडे मोठे झालो, थोडी अक्कल आली, पण निरोप देताना डोळ्यात आलेलं पाणी लपवताना मात्र जीव कासावीस होत होता. गणपती बाप्पा घरी आणण्यापूर्वी जसे सर्व एकत्र होते, अगदी तसेच विसर्जनापूर्वी सर्व बाप्पा एकत्र जमले होते. लहानपणी असं वाटायचं की पाण्यात गेल्यावर सर्व गणपती बाप्पा एकत्र गप्पा मारत असावेत, कोणी कोणी काय काय खाल्लं, काय काय मजा केली हे सर्व सांगत असावेत. खरंच लहानपण किती भाबडं असतं ना.
स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणतात, खरं तर तो कुठेच जात नाही, इथेच असतो. प्राणप्रतिष्ठा, विसर्जन हे सगळे आपल्या मनाचे खेळ. अनादी अनंत आणि असीम अशा काळावर अधिराज्य गाजवणाऱ्यांना आपण काय बसवणार आणि विसर्जन करणार? गणेश आणि महादेव ही तत्व आहेत. विसर्जन माणसाचं होत असतं, तत्व तर चिरंतर सृष्टीत चालू असतात. अगदी विसर्जनाच्या क्षणीही गणपती बाप्पासाठी काय करू काय नको असं होत होतं. आमच्यातली काही साहसी मंडळी पाण्याचा अंदाज घेण्यासाठी खाडीत उतरली होती. तसा काही धोका नाही, कारण विसर्जनाच्या सुरक्षेची जबाबदारी आमच्या वाडीच्या मंडळाने घेतली होती. आता ही लगबग पाहताय ना, विसर्जनापूर्वी पुन्हा एकदा गणपती बाप्पाला मनोभावे ओवाळण्यासाठी सर्व मंडळी आतुर होती. गणपती बाप्पा जातायत हे ऐकल्यावर लहानग्यांना रडू आवरत नव्हतं. पण गणपती बाप्पा एकटेच जात नसून त्यांना न्यायला त्यांची आई म्हणजे गौराई माता आली आहे हे त्यांना सांगून लहान मुलांचं सांत्वन करण्यात आलं. चला पुन्हा एकदा गणपती बाप्पांच्या पायावर नतमस्तक होऊया. पुन्हा एकदा आठवणींना उजाळा द्या आणि आपल्या गणपती बाप्पासमोर नतमस्तक व्हा. एवढ्या गर्दीतून गणपती बाप्पांच्या पायाशी जाणं म्हणजे कसबच, पण प्रत्येकाच्या हातात कॅमेरा देऊन हे मी पुढील चित्रीकरण केलंय. सूर्य अगदीच पश्चिमेला वळला आहे. चला आता घाई करायला हवी, आरतीची तयारी करायला हवी.
क्षेत्रपाळा सुवर्णाची कमळे वनमाला गळा, राणी रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रखमाई वल्लोबा राईचा वल्लोबा पावे जीवलगा. जय देव जय देव. वार त्या कुरवंड्या येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती.
जय देव जय देव जय पांडुरंगा हर पांडुरंगा रखमाई वल्लोबा राईचा वल्लोबा पावे जीवलगा जय देव जय देव माऊली हे यो विठ्ठले माझे माऊली आलिया गेलिया हाती धाडी निरोप आलिया गेलिया हाती धाडी निरोप पंढरपुरी आहे पंढरपुरी आहे माझा माय बाप माझा माय बाप हे यो विठ्ठले माझे माऊली हे यो विठ्ठले माझे माऊली पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला गरुडावर बैसोने गरुडावर बैसोने माझा कैवारी आला माझा कैवा स्वभाव अम्मा तुझी या ठाया कृपा दृष्टी पाहे कृपा दृष्टी पाहे माझा पंढरी राया माझा पंढरी राया.
कॅमेऱ्यावर जलरोधक आवरण चढवल्यामुळे पुढची आरती काही ध्वनिमुद्रित होऊ शकली नाही. चला, उन्हवरे गावच्या पोलीस पाटलांजवळ आपण विसर्जनासंदर्भात थोडी चर्चा करू. सर्व लोक आरतीत दंग होते. मात्र माझे काही मित्र पाण्यात कधी उतरायचं याची वाट पाहत चर्चा करत बसले होते.
अखेर तो क्षण आला विसर्जनाचा, आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्याचा. चला, एकदाची आमची गँग पाण्यात उतरली.
ए सूरज, पोनी आहे का उगाच आपला?
अह, ह्यांना साधं सुधं समजू नका. ह्यातला प्रत्येकजण पट्टीचा नाही तर खाडी पट्टीचा पोहणार आहे.
ए ए तिथं चूल भरतो.
पाण्यात उतरून मी थोड्या चॅनलचं प्रमोशन करू लागलो.
ए भाई ए भाई लाईक शेअर करा. लाईक बोल, लाईक शेअर सबस्क्राईब. हा सरप्राईज. गावाकडच्या गावाकडच्या आठवणी. तुझ्या पाणी तोडतोय पुढं ते रशी हा पिलू. किरण, काय वाटतं, तू जाणार का पलीकडे? बस टी शर्ट काढून जा.
लाईफ जॅकेट, पाण्यात सोडलेले गाडे, बांधलेली रशी ही सर्व आमच्या वाडीने विसर्जनासाठी केलेली व्यवस्था.
काय बोला?
चला आता एक एक गणपती बाप्पांना पुढच्या वर्षी लवकर ये म्हणत निरोप देण्याची वेळ आली.
अरे एक लाईनी जा ना.
आता या विसर्जनाच्या दृश्याचा व्हिडिओच्या माध्यमातून थोडा आनंद घेऊया.
मो पाठ घे, पाठ घे.
सूर्य मावळत होता पण आमचा उत्साह काय मावळत नव्हता.
येऊ दे आरामात. गणपती गणपती घे, गणपती घे ना. मोहन पट्टीचे पोहणार. मोरया मोरया मोरया. बाबू आरामात जा, आरामात.
गणपती बाप्पासोबत यावर्षीचा शेवटचा फोटो म्हणून ही चाललेली धडपड.
ही आता विसर्जन करतानाची मुलं दिसतायत, हे एकेकाळी आपल्या घरच्यांची शिव्या खाऊन या खाडीवर पोहण्यासाठी येत असत आणि यातूनच ही पोहण्यात तरबेज झालीत. प्रत्येकजण आपल्या गणपती बाप्पाला विसर्जनासाठी घेऊन येत होता. आज बहुतेक माझा कॅमेराही विसर्जन होतो की काय अशी मनोमन भीती मला वाटली. पण चलता है, गणपती बाप्पा आहे ना, तो देईल भरभरून. बाप्पाच्या विसर्जनाचं चित्रीकरण करताना माझी मात्र दमछाक होत होती. ही बाहेरून घेतलेली दृश्य आहेत. यात माझा चित्रीकरणाचा केविलवाणा प्रयत्न तुम्हाला दिसतच असेल. जाता जाता पुन्हा एकदा जल्लोष करावा म्हणून आम्ही एकत्र जमलो.
पाण्याखाली दृश्य घेण्याचा प्रयत्न केला, पण खाडीचं पाणी मात्र भलतंच गढूळ होतं. गणपती बाप्पांनी जाताना काही मोदक आमच्यासाठी राखीव ठेवले होते, आम्ही त्याचा आस्वाद घेतला. गावच्या खाडीत पोहण्याचा आनंद काही औरच. असा क्षण पुन्हा पुन्हा येत नाही. विसर्जनाच्या निमित्ताने का होईना गावच्या खाडीचं पाणी अंगाला लागतं. विसर्जनानंतर थोडी मजा मस्ती तर चालतेच. ती मोठे झालो तरी लहानपणा का आमच्या अंगातून अजून जात नाही. विसर्जनानंतर खाडीची माती घरी नेण्याचा एक रिवाज आहे. एव्हाना सर्व गणपती बाप्पांचे विसर्जन झाले होते. वाडीचे अधिकृत जीवनरक्षक आपली ड्युटी चोख बजावत होते. खरंच या गावच्या विसर्जनात या जीवनरक्षकांचा मोलाचा वाटा आहे. बच्चे कंपनीलाही पाण्यात खूप मजा आलेली दिसत होती. विसर्जन झाल्यानंतर हंडीची हौससुद्धा आम्ही भागवून घेतो. गणेश उत्सवासोबत हंडीची सुद्धा थोडी मजा घेऊया. गणपती बाप्पा गेले, हळूहळू सुट्टीसुद्धा संपेल आणि वाट्याला तेच ते रुटीनचं जगणं येईल. हळूहळू गावसुद्धा रिकामे होईल आणि उरतील त्या मनात फक्त गावाकडच्या आठवणी. पण तत्पूर्वी हे आनंदाचे चार क्षण जगून तर घेऊया.